संध्याकाळची वेळ आहे आणि मस्त आता कुठं बसायचं कुठं बसायचं हा खूप मोठा प्रश्न होता आमचा. तर ह्या झाडाला छोटे छोटे पानं होते, किती मस्त झाड आले हे इकडं. आता त्या झाडाची तर खंत आहेच आम्हाला, आहे का नाही बामा?
हम्म.
आणि तर ताई हे झाड पण देतं का सावली?
होय. हो देतं की.
देतं ना?
आज सकाळची दहा अकरा वाजेपर्यंत.
हा बस झालं मग. आता काय करायचं मग?
होय. परत जायचं बाबळीच्या झाडाखाली तिथं.
पण
तिकडे बाप मुंग्या गेल्या पावसानं सगळ्या ताई, आता नाही त्या मुंग्या.
पण तिथं मुंग्या पडत्यात. हा ना?
हा.
हा. टाकी धुतली होती, कारण पाण्याची जी भुईटी टाकी होती कधी धुतली होती आपल्याला नव्हतं माहिती.
हम्म.
मग सगळी टाकी धुवून घेतली. टाकीमध्ये एवढी घाण निघालेली आहे भरपूर, इकडंच टाकून दिलं. हे सिमेंटाचीच घाण असेल, काही पडलं होतं दुसरं वगैरे अजून काही. पण आज मस्त वारं वगैरे सुटले आणि वातावरण एकदम छान आणि एकदम वाऱ्याची झुळूक केले मस्तपैकी. वत्सला मावशी आल्यात बसायला. वत्सला मावशी इकडे या. आणि रोहितने रोहनने काय आणले वाटीमध्ये मला नाही माहिती.
मॅगी.
मॅगी मग एवढं लांब घेऊन येतात?
हम्म, बाहेर बसलो. दा.
आता खाऊ?
खा ना, तुलाच आणलेलं.
आणि ही सगळे बसलेले.
त्यांना पण देतो ना.
आता खायचा टाइम नाही. खायचा टाइम आहे का वत्सला मावशी मॅगी? तुमचं लहान बाळ मॅगी घेऊन आले, जावा मध्ये, आम्ही खातो नंतर खातो. हम्म कसलं वारं मस्त सुटले. या इकडं वत्सला मावशी, या
किती बाळा थेरपड झालं मॅगी.
मॅगी खा, मॅगी खा. हा
मॅगी खा. खा बाळा मॅगी.
काय बनवले काय माहित, काहीतरी बनवले आपलं.
मॅगी बनवली आहे. किती बाळा बाळ आलं बरं खाली.
हा येतंय का? आणि तर ताईला लय आवडते मॅगी, हा ना आणि ताई?
मग
मग खाल्ली का नाही मॅगी त्या दिवशी?
होय खाल्ली.
अजून करू आपण. हा सकाळच्या नाश्त्याला बरं वाटतं मग.
हो.
काय दुपारी गरम होत होतो बाबा.
लय लय बाबा.
भरपूर आम्ही बाहेर येऊन बसलो, तिकडे बसलो.
टपा टपा घाम गळत होता. एवढं वाऱ्याचं पान पण आलं ना.
हा ना, इकडं इकडं सारखा वत्सला मावशी जरा.
ए इकडं मामाच्या
वरती काय चाललंय? वरती दिगंबरा दिगंबरा चाललंय. छकुली वगैरे सगळे वरती येत, राकेश भंडारी अक्का वगैरे सगळे वरती आहेत.
राकेश आणि राकेश म्हणतोय तो दिगंबरा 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 श्रीपाद
काय म्हणतो राकेश? आपण दोघी एक गाणं म्हणू, चला.
शिकवा मला शिकवा.
म्हणायचं का?
हा
मी शिकवणार नाही, तुमचंच गाणं आहे, आपण दोघी म्हणूया.
हा हा चालेल. कुठलं?
एका तळ्यात होती.
हा म्हणूया चला.
थांबा. मस्त वाटते बाबा, वारं मस्त सुटले. संध्याकाळचा टाइम आमचा खूपच छान असतो इकडचा. चला म्हणा.
हा.
एका तळ्यात होती दुखे पिले सुरेख, ते कुरूप वेडे
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिलू तळ्यात एक.
तळ्यात एक, एका तळ्यात होते बदके पिले सुरेख,
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिलू तळ्यात एक कोणी न त्यास घेई खेळावयास संगे कोणी न त्यास घेई खेळावयास संगे सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे.
होते कुरूप वेडे.
दाऊनी बोट त्याला दाऊनी बोट त्याला म्हणती हसून लोक आहे कुरूप वेडे पिलू तळ्यात एक. पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वतःसी भावंडना विचारी सांगेल ते कुणाशी सांगेल ते कुणाशी जो तो तयासी तोसी दावी उगाच धाक आहे कुरूप वेडे पिलू तळ्यात एक.
एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले
एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले भय वेड पार त्यासी वाऱ्यासवी पळाले. पाण्यात पाहताना पाण्यात पाहताना सोरोनिया क्षणिक त्यासी त्या कळाले तो राजहंस एक. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते कुरूप वेडे
तळ्यात एक.
तुमचा पण आवाज छान होणार एकदम.
हा
सतत रिहर्सल करायला पाहिजे तुम्ही. येता जाता येता जाता रिहर्सल केली तर तुमचा आवाज सेम आशा भोसलेसारखा.
काय बी म्हणतात उगाचच आपलं उगा तुम्हाला मी उगा एक मद म्हणजे नाही का एकमेकाला आपल्या दोघींची सांगड म्हणून आपलं गाणं म्हणते.
होणार त्यांचा आवाज.
गाणं म्हणताना काय तुम्ही सुंदर दिसताय.
मी गाणं म्हणताना सुंदर काय कधी म्हणतील आणि काय काय नाही काय माहिती नाही.
हो.
हा
खोटं बोलणार माझी जीभ कधी खोटं बोलत नाही.
गाड गाणं म्हणताना कसली भारी हवा सुटली आहे वच्छल मावशी, बापरे मस्तच.
लय सुंदर दिसत, मला लय आवडत. लय छान. असं वाटतं की इथेच बसावा. इथेच झोपावा झोपावा.
इथंच बसावं. पाण्या पानं बघा कसले जुळजुळू हे करतात, बापरे मस्त. आणि तर त्याचे तर डोळे झाकायला लागले <laughs> आज सकाळपासून तेवढं उकळ.
नाही झाकले नाही, ते डोळ्यावर झापड येते ना म्हणून पाणी वारं.
होय, हे वारं छान सुटलं ना, आपल्या आपण डोळ्यावर अशी झापड येते.
हम्म, होय.
सकाळपासून असं बटाटे उकडाले आणि उकडायला लागले ना. भामा इकडे बसलेली आहे आणि पक्षी रोज हा पक्ष्यांचा थवा आमच्यात येतो आणि खाऊन दाणे जातो. एक वाटी टाकली होती, अजून एक वाटी टाकायची. छान वाटतं ना भामा बघायला.
मग रोज एवढे चिमण्या, रोज पारव एवढं, रोज तीन कबूतर आहेत, रोज तीन तीन चार वाट्या तांदूळ टाकते त्या.
कबूतर पण आहेत त्याच्यामध्ये, खाऊ दे की मग, त्यांचा पण पसा असेल ग.
खाऊन द्या त्यांचा व्यास्त पासा काय तर खाते ती पाणी प्यायची, भूर उडून जाते ती लगेच.
हा ना. <laughs> आता सकाळीच तेवढं घंटाभर असते तर पुन्हा काय नाही.
हा पाच वाजता परत येते.
पाच वाजता परत येते अजून. लुसूबाई काय करतायत?
बसते त्या मालकिनीची वाट बघत, कवा येते त्या.
बसल्यात होय.
हो
हा. आणि जुलीबाई कुठे आहेत?
आहेत की बसली खुर्चीवर.
हो जुलू, जुली खाली बस वाटत नाही का?
नाही नाही,
अजिबात खाली बस वाटत नाही आमच्या जुलीला.
राखी रुपत तिला.
हा
राखी जे खाली बसत नाही, जुली पण खाली बसत नाही.
हा ना.
हा हा पिशवी पाहिजे नाही तर खुर्ची पाहिजे बसाय सारखी. उतर
भामा घरानं सांगू नको हा तू.
तिला राग येतो, उतरली राग आला बाई तुला, बस बाई बसली.
उतरली की खाली ग बिचारी. सगळे उडून गेले जुलीमुळं माहिती का. मग काय म्हणताय?
सारखा गोंडा गोळा.
रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
धुतलं का तोंड फिंड?
धुवून आलो.
धुवून आलो.
आता आंघोळ करायला जायचं, आता खाली कोणतर आल्यावर आंघोळ करून त्या पिऊन बसायचं आपलं जप करत तिथं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत.
बर.
एवढंच राहिलं, आता काय नाही राहिलं.
का ग असं म्हणायला लागली हा?
हा माझ्या ताईच्या दारात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी करत राहायचं.
हम्म खरंय, सत्य आहे. जरा चालाव सकाळी सकाळी.
चालती की चालली की सकाळी काय बर
जा बर, मार जा एक चक्कर. उठ बर, उठ बर.
मारते आपल्या ताईचा
तुला किती वेळेस सांगितलं सकाळी चार पाच चक्रा मारायच्या म्हणून.
मारती की ताई व मारूनच बसती, पाय दुखायला लागलं.
हा,
चकरा मार
खरटे टोचले पाहिजे पाय पायात.
बसते तर
लय लांब नको जाऊ, चिमण्यांकडे नको जाऊ.
सांगू ना बाय माझी तांदूळ टाकते चिमण्या रोज. सांगू ना बाय आहे माझी.
रोज सकाळी खाली आलं का? दोन चार
चालती होत आहे चालती. दोन चार ती झाडं तर मी चालती, तिला पाणी मारायला लागतं.
पेपर आला होता का?
ठीक आहे आलाय ठेवलाय वर आहे आता ठेवलाय मी माझ्याच हातात होता.
खाली पडलाय पेपर. हा का? हम्म हम्म.
ते टाकून जातो बिचारा लगेच. कुत्र्याला लई भीतो, कुत्र्याला भ्या वाटतं त्याला. माझ्या हातात होता की आता इथं.
आमची भावा इकडचं सगळं बघते, लक्ष ठेवते, इकडचं ध्यान ठेवणं, इकडं कोण आलं तिकडं कोण आलं.
हो
होय, आमचा हे सिक्युरिटी गार्ड आहे.
ठेवायचं ध्यान.
हा होय, युनिफॉर्म आणायचे, कपडे आणायचे का?
हाय हाय <laughs> आणा की पॅन्ट पट्टा मग टोपी एक असते सिक्युरिटीची.
हा होय, अजून? हा,
कुणाला की नमस्कार
सलाम साहेब.
सलाम साफ करायचं.
<laughs> यांना पण खेळायला लागतं दोघांना. लुसो मारू नको त्याला. काय झाडावर चढायला ते का लुसू तुला? त्यानं झाडावर चढलं, लपून बसले, लपून बघते, मारायले तुला लुसी. काय चाललंय आणि ताई?
खुर्ची उचलली.
Good morning.
हा, गुड मॉर्निंग मॅडम.
कळ्या आल्या छानपैकी, पाण्या सगळे गळाली होती. हे नारळाचं झाड आहे, कुठंतरी लावावं लागणार आहे. कडीपत्ता खालून फुटलाय व्यवस्थित. काय चाललंय?
काहीच नाही. चाय हा ना, लाईट गेली, काय समजेनाच काय करावं काय नाही.
लाईट गेलेली आहे, चहा ठेवायचा आहे. नाही आता शेगडीवर करू सकाळी.
हा, येईल का काय लाईट बघते वाट. चहा ठेवायचा.
नाही आता आता लाईट येणारच नाही.
हा. हा,
थांबा, आईची आंघोळ झाल्याशिवाय चहा तुम्हाला करणारच नाही ती, बरोबर का नाही?
ठेवायचं नाही, बरोबर आहे.
ती आंघोळ करूनच ठेवणार चहा. मग चला, आजीचं काय काम चाललंय? बाटल्या भरून ठेवायचं.
हो, आता बाटल्या भरून ठेवू ठेवायचं, पण लाईट नाही म्हणून थांबवले.
हां, लाईटीचा रोजच प्रॉब्लेम असतो.
हा ना.
सतत हसायचं, चला आजीकडून शिकायचं.
हो, शिकायचं.
काय चाललंय अक्काबाई?
काय ना, आंघोळ झाली, टिकलेले, धुणं धुतलं.
हां होय, अरे बापरे, धुणं कुणाचं धुतलं?
माझं म्हण.
छान मस्त. मग हळूहळू करायचं.
काही नाही चांगलं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
खाली जायचं चालायला. उठा उठा लवकर. छकुली राणी काय म्हणतेय?
मस्त आंघोळ केला आई, मस्त चांगलं आहे.
हा
आलं का ताई दुखायचं कमी आता?
तब्येत चांगलं आहे, बरं आहे.
बस. हा
मग दुखायचं कमी आलं का गोठा हे पाय?
माझा झालं की ग माझी आई कमी?
हं? झालं का?
हा झालं कमी.
अहो, दुखायला लागल्यावर काय तरी सुधरत आहे का माणसाला? काय तरी सुधरत आहे का?
आता तुझं दुखतंय का काय?
अहो काय मध्ये उठा येत येत नाही सकाळी.
वरी बसायचं असते, खाली बसायचं नसते. वरी बसायचं.
वरीच बसते म्हणतर आदर खाली बसल्यावर तर उठायच येत नाही.
हा वरी बस, वरी बस. दुखणं आहे तुला आका. पाय असे वरी करून बसायचं, असं खाली लोंबकळायचे नाही पाय. कुमार मॅडमचं काय चालेल? बरं हा बरे माझं.
काय तुमचं बरं आहे?
तुम्ही बरे आहे का?
बरं आहे, बरं.
उठून बराबर सगळे. मला बघा चकुले
सगळ्यांनी आंघोळ्या केल्या धुणं.
तुम्ही बरं असलं तर आम्ही बरं आई, तुम्ही बरं असलं तर आम्ही बरं.
भंडारी. हा हा किती छान वाटायला माहिती का मला. हे आमचे जंटलमॅन खाली चालले, आल्याशिवाय जात नाहीत.
हा मग हम्म हा
खाली जाऊन कधीच म्हणणार नाही.
भिजल्यावर लयच गार लागतंय.
आ
हम्म
पॅन्ट वरी घ्या थोडीशी.
बिचारा भरलेलं पाणी अंगावर.
पा किती चक्कर मारायच्या? किती चक्कर मारायच्या इकडे वळून दाखवा मला, सांगा किती चक्कर मारणार?
फायदा
एक बोट का खाली केले? रोज किती मारतो आपण? पाच. किती चक्कर? पाच. राकेश का बसलायस तू खाली जायचं?
उठ सांग आई.
आंघोळ केला का राकेशने?
नाही केलं.
दात घासले का?
तोंड धुतलेले
हा दात
हा
तोंड धुतले नुसतं.
नुसतं तुम्ही सगळ्यांनी आंघोळ्या केल्या?
हा
सगळ्या फ्रेश झाल्या?
हो केली मग मावशीने केली.
छान.
ते बाकी डेरा
हो
फिरायचं थोडंसं, फिरायचं सकाळी छान असतं.
मी फिरते नाही, मी तिकडून इकडून फिरते ना.
हा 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 इकडे एवढ्या लांब यायचं नाही, तिकडल्या तिकडे फिरायचं. सुशीला मावशी चक्कर वगैरे काय येते
तुला माहिती हा नाही मारती.
आता? नाही ना काय?
नाही येत.
हां. मंगल मावशीचं काय चाललंय? हा झालं तुझं काम? काय काय काम केलेत बघू, काय काय काम केलेत बघू.
दोन खोल्या.
मस्त छान. खिडकी उघडी ठेवायची इकडची, कारण बाहेरची हवा येते आपल्या घरात. खिडकी उघडली आहे का? आरसा आणून अडकावला वाटतं कुमार मॅडमने.
हा,
आरसा डोकं नीट करून घे.
डोकं हे चाललं तिथं आरसा अडकवलं
ते डोकं नाही नीट विचारलं तू तेल वगैरे लावून.
नाही, तेल लावलं तुम्ही, पण तिथं लावलं आरसा अडकावलं म्हणजे सापडलं का
काय नको खोटं बोलू. तेल लाव डोक्याला कुंभार.
हो.
आई मी चांगलं केलं सगळे,
अगं बाई काम सगळे करायलेत बघा आपल्याला.
आपलंच बरं.
बरं
मग आई सांगते.
सगळ्यांनी त्यांच्या त्यांचे कामं केली.
हा
केले. वा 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 वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा.
ती पुसलं, पायऱ्या पुसल्या, तिथं पुसलं.
तुमच्या तुम्हाला टाळ्या वाजवायच्या तुमच्या तुम्ही. मस्त किती छान वाटायला माहितीये का?
मग
आईला त्रास देत नाहीत लेकरं बघा ही.
नको बाई, आईला बरं नाही, नको खरंच नाही द्यायचं. आपलं आपलं चांगलं करायचं.
नंतर आले आले विचारलं बरं वाटतंय का म्हणून.
मग आपलं आपलं चांगलं करायचं.
मग काय
मग
आईला त्रास नाही द्यायचं.
आपल्या आपल्या मनाने काम केलं काय, मग आपलं आपलं काम केलं
टेन्शन लई टेन्शन आहे आईला. आईला चांगलं राहून दे, आपण चांगलं राहू.
चांगले.
त्या सुखी तर आपण सुखी. हा नाही, आईला भरा राहून दे, आपण बघ.
मग काय तर आम्हाला सुद्धा वाईट वाटायचं की अहो तुमचं दुखायला लागलं.
मग
वाईट वाटाल तर
मग नाही ना.
मग काय,
आता आई आपल्या पुढे येते ना, आपल्याला खुशी वाढते. मग आईचा आवाज नाही येत ना, कसं तरी.
मग काय मग तर विचारलं आल्या आल्या
कसं होतंय?
नाही आई तुझा आवाज नाही येते ना, मी आम्हाला पण विचारते.
म्हणलं पाय दुखायचा राहिलं का.
सकाळी ते छापा घालतात ना, तेव्हा बघत असते त्यांना.
हा आई उठलं का, बसलं का, हा विचार. आवाज नाही आला तर आपल्याला कसं तरी वाटते. आता बघ आपल्याला आज आता खुशी वाटून जाईल आपल्याला.
वाट आनंद वाटतो, आनंद.
मग आनंद.
वरी यावंच लागतंय. वरी नाही आलं की झालं ह्यांचं.
हा बरोबर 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 आहे.
आईला काय झालं, आईला आईला काय होत नाही. असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटू पुढच्या वेळी, असंच भेटा पुढच्या वेळ, असंच
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
व्हिडिओमध्ये आशीर्वाद माझा.
इडमध्ये आशीर्वाद माझ्या.
<laughs>
मग एवढं खुशी आहे आपल्याला.
आज लय भारी वाटलं बाया, लय
असावा नाही आपल्या आई आली ना
आ
मी आल्यापासून एवढ्या आज लय मस्त वाटलं.
का ग
खुशी अशी आशीर्वाद आशीर्वाद.
आल्यापासून करमलं नव्हतं का?
करमत होत हो, पण मग आज
समाधान वाटलं का नाही?
ध्यान येत होतं सगळं.
मग काय.
आता विसरलं का ध्यान ह्या सगळ्या माता मावल्यांना बघून?
हा हा
हा
आपल्याला आई आहे ना,
मग काय, तुम्ही सुखी तर आम्ही सुखी.
पण तुला माहित आहे ना, तुला दुःख आहे तेवढं छंदा बी दुःख आहे, कळालं ना तुला?
मग काय
तुला वाटायचं मला लय दुःख आहे, म्या कसं करू, म्या कसं करू, आई गेली. ह्यांच्याकडे बघून वाटतंय ना आता चांगलं? तसं रडायचं ना का?
नको रडू, मी आहे, तू रडू नको आई, नको नको.
आम्ही आहेत बाई,
नाही नाही रडायचं आपण.
रडायचं नाही,
आईला खुशी नाही वाटत, आपण नाही रडायचं बाई.
आम्ही आहे. रडायचं नाही.
वाईट वाटत हो मला.
अरे काय, अरे राम, नाही रडायचं. आईला पण कसं राहते बघ, आपण रडलं तर.
टिकली बिकली लावली ना कपाळाला आता नाही रडायचं,
हा आपण खूप चांगलं राहावं, कशाला आपली आई आहे ना आपल्याला समजायला.
रडायचं नाही,
हा मग येतो, काय करायचं मग? आपलं आई आहे आपल्याला सगळं सगळं आपलं समजायला आई आहे आपल्याला.
रडू नका, त्यांना वाईट लागतं.
हा आईला पण दुःख येतं आपण रडलं तर. नाही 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 रडायला नको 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 नको
रडू नका, अजिबात रडायचं नाही. उलट आनंद द्यायचं त्यांना.
नको नको नको.
हीच आई आहे म्हणायचं आका ग. ही कोण आहे?
हा बघा,
तुझी आईच आहे की ही समोर उभारलेली?
आई माता बावली ही केली
हा
हा,
हीच माता बावली.
बघ, आपल्याला देवी देवी
गप्पा रडू नका.
एकमेकाचे डोळे पुसा, सगळे दुःखी आहोत तुम्ही इकडं.
आपले देव आपले बघ, आई आपल्याला किती शांती करते आपल्याला. एवढं त्रास आहे आईला, टेन्शन आहे.
बघू मग
नको नको, नाही रडायचं आपण, नाही रडायचं आपण.
रडायचं नाही.
रडायचा कार्यक्रम चाललाय आमच्या इथं.
आका उठभर तोंडावर हात फिरव. आता तर एवढं छान हसलीस, छान वाटलं म्हणलीस.
नको, थोडं थोडं डोळं धु, थोडं डोळे.
हा डोळे पुस.
हा, असं पाणी थोडं.
आपण घेऊन राहायचं.
नाही करायचं.
कोणी रडायचं नाही आता, रडायचा कार्यक्रम करायचा का?
नाही बाय.
नाही आका, दुःख सगळ्याला आहे का.
हा, मग सगळे राहते, देव सगळ्याला ठेवलं.
आमची सुशीला मावशी सगळ्यांचे डोळे पुसत फिरायला लागली, बोट मोड सगळ्याच मया करत सगळ्याला
कसं करते? नको नको.
दुःख.
ताईला बघून खूप खूप खुशीत राहायचं.
हा बघा कपडे काढून कसा बसलाय मधीच, होय गालाला हात लावून बसलाय अजून.
आंघोळ करते म्हणून.
<laughs> काय झालं राकेश? लला लागल्यावर तुला बी ललायला येते? नाही बाबा रडायचं, आंघोळ करायची आता.
नाही, आपले सगळे एकच आहे.
बहिणी आहेत तुझ्या?
बघा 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 त्याला.
बस.
आनंदी असायचा.
हा, मग आप- आई चांगला तर, आई चांगला असेल तर आपण चांगला. आई चांगला राहा.
मग काय तर, त्या चांगल्याच आपण चांगलं.
मग
चकुले म्हणावा असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो. मला असं भेट पुढच्या वेळेमध्ये. हा, असंच भेट, आशीर्वाद असाच भेटा.
आशीर्वाद.
हा, आशीर्वाद.